नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 2024 या वर्षातील शेवटचा दिवस, 31 डिसेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतामध्ये दरवर्षी वीर बाल दिवस कधी साजरा केला जात असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक डी. दरवर्षी या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो 26 डिसेंबरला या ठिकाणी भारतामध्ये वीर बाल दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 18वा सूर्यकिरण लष्करी सराव खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान होत आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला भारत देश आणि नेपाळ देश या दोन देशाच्या अंतर्गत या ठिकाणी 18व्या क्रमांकाचा सूर्यकिरण लष्करी सराव आयोजित केलेला आहे. हा कधी ते कधी होणार आहे? तर आजपासून सुरू आहे. 31 डिसेंबर 2024 पासून 13 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे. कोणत्या ठिकाणी? तर हा सराव नेपाळमधील सालझंडी या ठिकाणी होणार आहे. या सरावाचं उद्दिष्ट काय आहे ते लिहून घ्या. ऑपरेशनल क्षमता सुधारणे, लढाऊ कौशल्य सुधारणे आणि दोन्ही सैन्यांमधील समन्वय मजबूत करणे हे या सरावाचे मागचं मेन या ठिकाणी उद्दिष्ट आहे. सरावाचं नाव काय आहे? सूर्यकिरण लष्करी सराव. कितव्या क्रमांकाची आवृत्ती आहे? 18व्या क्रमांकाची. कोठे होत आहे? नेपाळमध्ये. आणि कोणत्या दोन देशाच्या दरम्यान? भारत आणि नेपाळ. ठीक आहे. आता या ठिकाणी YEARBOOK बद्दल अत्यंत अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना ऐकावे लागेल. या ठिकाणी आपली जी काही YEARBOOK आपण लॉन्च केली होती जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024, ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही YEARBOOK खरेदी केली असेल त्याच्यामध्ये डिसेंबर महिन्याच्या कोणत्या तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न भेटलेले आहेत तर लक्षात घ्या, 1 जानेवारी 2024 पासून 20 डिसेंबर 2024 पर्यंत, म्हणजेच डिसेंबर महिन्यातील 20 तारखेपर्यंत तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न त्या YEARBOOK मिळालेले आहेत. बऱ्याच जणांना मग प्रश्न पडत आहे की सर मग 20 डिसेंबरच्या नंतर 21 डिसेंबर 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत हे जे काही 10 ते 11 दिवस आहेत याच्यातील जे काही चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते आम्हाला कसे मिळतील? तर दोन प्रश्न आहेत. ज्यांनी इयरबुक घेतली आहे त्यांच्यासाठी काय उपाय आहे आणि ज्यांनी अजून पण इयरबुक घेतली नाही त्यांच्यासाठी काय उपाय आहे. सुरुवातीला ज्यांनी ज्यांनी ही इयरबुक खरेदी ऑलरेडी केलेली आहे त्यांच्यासाठी हे जे काही दिवस आहेत 21 डिसेंबरपासून 31 डिसेंबरपर्यंत याच्यामधील जे काही चालू घडामोडीची PDF आहे ती आपण आपल्या चॅनलच्या टेलिग्राम ग्रुपला या ठिकाणी टाकलेली आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला क्लिक करा. हे जे काही दिवस आहेत त्याची तुम्हाला PDF मिळून जाईल चालू घडामोडीची. आता ज्यांनी ज्यांनी अजून पण इयरबुक घेतली नाही त्यांना कसं असणार आहे, तर या ठिकाणी ही जी काही इयरबुक आहे जानेवारी 2024 ते डिसेंबर 2024 ती आता संपूर्ण तुम्हाला मिळणार आहे. कसं ते कसं, तर 1 जानेवारी 2024 पासून 31 डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण 365 दिवसाची तुम्हाला इयरबुक या ठिकाणी इन्क्लूड करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, या इयरबुकची किंमत किती आहे तर 99 रुपये आहे. तुम्हाला ही इयरबुक कुठे मिळेल तर व्हॉट्सअपला मिळेल. लक्षात घ्या, या इयरबुकची किंमत 99 रुपये आहे. तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे किंवा गुगल पे ओपन करा, हा QR code scan करा, या QR कोडला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे 96 730 58 600. ठीक आहे, काहीच लक्षात नाही आलं तर या मोबाईल नंबरला व्हॉट्सअपला हाय म्हणून मेसेज टाका आणि मला इयरबुक पाहिजे असा मेसेज टाका. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. केंद्र सरकारच्या हर घर जल योजनेअंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामीण कुटुंबांना 100% पाईपद्वारे पाणी पुरवठा अलीकडेच कोणत्या राज्याने पूर्ण केलेला आहे? हा जो काही माइलस्टोन आहे, हा जो काही टप्पा आहे तो कोणत्या राज्याने पूर्ण केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. जर तुम्हाला असं विचारलं, असं कोणतं राज्य आहे जे भारतातील पहिलं राज्य बनलं आहे 100% या ठिकाणी सर्व ग्रामीण कुटुंबांना पाईपद्वारे पाणी पुरवठा देणारं, तर तेव्हा योग्य उत्तर असणार आहे गोवा. गोव्याच्या नंतर अरुणाचल प्रदेश. हे झालं राज्यांच्या बाबतीमध्ये. केंद्रशासित प्रदेशाच्या बाबतीमध्ये सर्वात पहिल्यांदा अंदमान आणि निकोबार बेट, त्यानंतर दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीव. ठीक आहे, अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. हे जे काही JJM आहे, जलजीवन मिशन आहे, याचा एक भाग म्हणून 15 ऑगस्ट 2019 रोजी पंतप्रधानांनी ही योजना या ठिकाणी जाहीर केलेली होती. तर पर्याय क्रमांक सी, पंजाबने या ठिकाणी हा टप्पा गाठलेला आहे 100% पाईपद्वारे पाणी पुरवठा पोहोचण्याचं. पंजाबची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्त्वाचं धरण आहे भाकरा नांगल नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न.
NABL म्हणजेच काय? National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories. तर याचे नवीन चेअरमॅन, याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, डॉक्टर संदीप शहा. काय नाव आहे? डॉक्टर संदीप शहा यांना या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून, म्हणजे चेअरमॅन म्हणून, अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. कशामध्ये? National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत, नियुक्त्या झाल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे नवीन अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत राम शिंदे. RBIचे 26वे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. BCCIचे नवीन सचिव बनलेत देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनलेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आहेत व्ही राम सुब्रमण्यम. केंद्रीय अर्थ मंत्रालयामध्ये नवीन महसूल सचिव बनलेत अरुणीश चावला. आणि National Accreditation Board for Testing and Calibration लॅबोरेटरीचे अध्यक्ष बनले डॉक्टर संदीप शहा. पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या टिंबटिंबने त्यांचे दुसरे जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे. हा प्रश्न 100% विचारला जाणार. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोनेरू हम्पी असं त्यांचं नाव आहे. कोण आहेत? तर भारतीय बुद्धिबळ ग्रँडमास्टर आहेत महिला कॅटेगरीमधील. त्यांचे दुसरे महिला जागतिक जलद बुद्धिबळ स्पर्धेचे त्यांनी विजेतेपद जिंकलेलं आहे. त्यांनी इंडोनेशियाच्या इरेन सुकंदरला हरवून या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. त्यांचे पहिले विजेतेपद 2019 मध्ये जॉर्जिया या ठिकाणी त्यांनी जिंकलं होतं. आणि या ज्या काही कोनेरू हम्पी आहेत या भारताच्या पहिल्या महिला ग्रँडमास्टर ठरलेल्या आहेत 2002 मध्ये. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत एकाच प्रश्नाच्या संदर्भात. पाहूया पुढचा प्रश्न. हॉकी इंडिया लीग 2024-25 कोठे सुरू झालेली आहे? म्हणजेच सुरू झालेली आहे, स्टार्ट झालेली आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत हॉकी इंडिया लीग 2024-25 सुरू झालेली आहे. या ठिकाणी प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल. मग झालेल्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा आहेत त्यांचे विजेतेपद कोणत्या संघाने, देशाने जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. संतोष ट्रॉफी 2024चं विजेतेपद सर्व्हिसेसने जिंकलं. रणजी ट्रॉफी 2023-24चं विजेतेपद मुंबईने जिंकलं. 56व्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप 2023-24चं महिला आणि पुरुषांचं विजेतेपद महाराष्ट्राने जिंकलं. मेन्स AFC under 23चं विजेतेपद जपानने जिंकलं.
गल्फ युथ गेम्स 2024 जिंकलं UAEने. इंडियन सुपर लीग 2023-24 जिंकलं मुंबई सिटी FCने. थॉमस कप आणि उबेर कप दोन्हीही कप चीनने जिंकले आहेत. ला लिगा 2023-24 रिअल माद्रिदने. 30वी सुलतान अझलान शाह करंडक स्पर्धा जपानने आणि 14वी हॉकी इंडिया ज्युनियर पुरुष राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2024 पंजाबने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, काळ्या समुद्रातील म्हणजेच ब्लॅक सीमधील तेल गळतीमुळे कोणत्या देशाने फेडरल आणीबाणी जाहीर केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी रशियाने या ठिकाणी आणीबाणी जाहीर केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. काळ्या समुद्रामध्ये 2 रशियन टँकर्समुळे झालेल्या तेल गळतीमुळे रशियाने फेडरल आणीबाणी इमर्जन्सी जाहीर केली आहे. तेल प्रदूषण म्हणजे तेल किंवा पेट्रोलियम उत्पादनांद्वारे जलसंस्था विशेषतः महासागर, समुद्र किंवा नद्या दूषित होणे हा याचा अर्थ असतो. पर्याय क्रमांक सी रशियाने ही इमर्जन्सी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. 2036 पर्यंत हेच या ठिकाणी ॲक्टिंग प्रेसिडेंट म्हणून असणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, इंटरनॅशनल बलून फेस्टिवल म्हणजेच काय, कोणत्या देशाने पोखरामध्ये पहिला आंतरराष्ट्रीय बलून महोत्सव आयोजित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ देशाने पोखरामध्ये पहिला आंतरराष्ट्रीय बलून महोत्सव इंटरनॅशनल बलून फेस्टिवल बरोबर, तर याची आवृत्ती या ठिकाणी पहिली आयोजित केलेली आहे नेपाळने. नेपाळ ज्या देशाचे अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय रेल्वेने कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये अंजी खड्डा पुलावर चाचणी पूर्ण केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए जम्मू काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय रेल्वे इंडियन रेल्वेने जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत अंजी खड्डा या ठिकाणी पुलावर यशस्वीपणे चाचणी केलेली आहे. मला कमेंट करून सांगा भारतीय रेल्वेचे सध्याचे या ठिकाणी वर्तमानमधील CEO आणि अध्यक्ष कोण आहेत, त्यांचं नाव काय आहे. तोपर्यंत आपण जम्मू काश्मीरबद्दल चर्चा करूया. जम्मू काश्मीर हे अगोदर एक राज्य होतं, त्याला या ठिकाणी 31 ऑक्टोबर 2019ला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. मुख्यमंत्री आहेत केंद्रशासित प्रदेशाचे पहिले ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यानामध्ये संवर्धन प्रजनन हेतूने नेदरलँडकडून 2 नर लाल पांडा प्राप्त झालेले आहेत. तर हे जे काही राष्ट्रीय उद्यान आहे, प्राणी उद्यान आहे पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यान, हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता पश्चिम बंगालबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला.
मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सुंदरवन, गोरुमारा आणि जलदपारा आणि 3 महत्त्वाचे धरण आहेत फरक्का, दुर्गापूर आणि कागजबाटी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. PM Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली प्रगती बैठकीच्या कोणत्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले होते? पर्याय क्रमांक C 45, म्हणजेच काय 45व्या क्रमांकाच्या प्रगती बैठकीचे आवृत्तीचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी तुम्हाला फुल फॉर्म विचारला जाणार, PRAGATI, प्रगती याचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या proactive governance and timely implementation, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता सण आंध्र प्रदेश जे काही राज्य सरकार आहे त्यांनी स्टेट फेस्टिवल राज्य सण म्हणून घोषित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी रथसप्तमी. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. तर रथसप्तमी हा जो काही सण आहे तो राज्य सण म्हणून, festival of state, state festival म्हणून आंध्र प्रदेश राज्य सरकारने या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. शेवटचा प्रश्न, एनव्हिडियाने कंपनीने ऑफर केलेली जेटसन ओरिन नॅनो सुपर काय आहे? तर पर्याय क्रमांक ए, हे एक AI super computer आहे. हे या ठिकाणी 67 टॉप्ससह प्रगत कामगिरीद्वारे वैशिष्ट्यीकृत आहे आणि विकसक तसेच विद्यार्थ्यांसाठी AI tools तयार करण्यासाठी हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. तर एनव्हिडिया कंपनीने ऑफर केलेले जेटसन ओरियन नॅनो सुपर काय आहे? तर AI super computer आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, उडान यात्री कॅफे कोणत्या विमानतळावरून सुरू करण्यात आलेले आहेत? दिल्ली विमानतळ, मुंबई विमानतळ, कोलकाता विमानतळ की चेन्नई विमानतळ? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी.
11 डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?